हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हे बघा, असे आम्ही दिवाळीच्या खरेदी बराबर हे असे छोटे छोटे नक्षीचे मटके आणलेत. आता हे आपण लक्ष्मीपूजन दिवशी ह्याच्यामध्ये सगळे धान्याच्या राशी भरून ठेवतो, हे पूजेला लागते. पण आता कलरचे जर घ्यायचे म्हणलं ना तर मार्केटला 100 रुपयाचे 5 होते, असा पाऊचच होता असा पूर्ण, आणि ते 100 रुपयाला 5 होते, कलर केलेले होते ते. पण हे असे जर बिना कलरचे घ्यायचे तर ते 10 रुपयाला एक होते. तर मग आम्ही 5 असे 50 रुपयाचे 5 आणले. आणि इथं आता आमचा श्लोक त्याला कलर करतोय. हे बघा, छान त्याने असं दिसतंय तुम्हाला, ओलंय हे, हाताला कलर लागतोय, अजून तो कलर करतोय. परत वरतून एक साईडने हे करायचं राहिले. पण छान असं आपण घरच्या घरी पण कलर करू शकतो. हे 10चं एक आणलं आम्ही, आणि घरी हे असे कलर आहेत त्याचे, वॉटर कलर. त्यांनी हे छान असं तयार केलंय. आता हे सगळ्यांना कलर केल्यावर नंतर तुम्हाला दाखवते. तर मग फायनली आपले कलर देऊन हे लक्ष्मीपूजनसाठी छोटे छोटे मटकी तयार आहेत. छान असे कलर केलेत मुलांनी, वरून डिझाईन पण केली व्हाईटने डॉट देऊन. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय.